नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ABHYAS MANDAL Pune या ठिकाणी तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आजचा अत्यंत महत्त्वाचा घटक आहे की समाज कल्याण अधिकारी गट अ म्हणजे त्याला सहाय्यक आयुक्त आणि दुसरा जो आहे की सहाय्यक संचालक बहुजन समाज कल्याण अधिकारी गट अ. या संदर्भात विद्यार्थ्यांनी बऱ्याच वेळेस मागणी केली की सर अशी कुठे एखादी बॅच असेल किंवा तुमचं साहित्य असेल तर आम्हाला उपलब्ध करून द्या. इतक्या दिवस आमची फर्स्ट प्रायोरिटी ही ब गटाकरता होती, बहुजन समाज कल्याण आणि समाज कल्याण अधिकारी गट ब याची बॅच नाही का रिव्हिजन बॅच चालू आहे. त्या ठिकाणी प्रश्न उपलब्ध झालेले आहेत, तिथल्या नोट्स पण उपलब्ध होत आहेत. दर्जेदार संदर्भ साहित्य जे की इतर संदर्भ साहित्याच्या तुलनेने तुम्ही जेव्हाही कधी टॅली कराल किंवा त्याला कम्पेअर कराल तर ते साहित्य तुम्हाला निश्चितच दर्जेदार दिसेल. त्यामधल्या महत्त्वाच्या घटक किंवा महत्त्वाच्या बाबी आणि त्याचे प्रश्न देणं हे त्या पाठीमागची भूमिका होती. रिव्हिजन बॅच ही सध्या ब गटाच्या संदर्भाने ऍपवर उपलब्ध आहे. अ गटाची आज माहिती देतो, ब गटाबद्दल बोलूयात. ब गटामध्ये साधारणतः पंधराशे प्लस किंवा बाराशे प्लस प्रश्न नाही का उपलब्ध करून देतोय. साधारणतः ते प्रश्न दोन हजार प्लस जातील. त्या प्रश्नांचा दर्जा बघत असताना म्हणजे समाज कल्याण म्हणजे समाजकार्य या घटकावर साधारणतः पाचशे प्रश्न काढलेले आहेत. त्यातले दोनशे पंच्याऐंशी प्रश्न म्हणजे तीन घटक नाही का टेस्ट पडलेले आहेत, त्या उपलब्ध झालेले आहेत. पण आता इथून पुढचे जे टेस्ट असणार आहे किंवा दोनशे प्रश्न जे येणार आहेत ते मिक्स स्वरूपात नाही का येतील, त्यामुळे तुम्हाला लक्षात येईल की हा प्रश्न समाजकार्य या घटकातला आहे. अशा संदर्भाने नाही का ती सगळी जी काही मांडणी केलेली, जी काही आखणी केलेली आहे ती त्या संदर्भाने आहेत. उदाहरणार्थ काही प्रश्न हे तुम्हाला सोडवत असताना जाणीव होईल की हा जो प्रश्न आहे तर याची डेप्थ जी आहे ती खूप जास्त आहे. उदाहरणार्थ तीन परीक्षा झालेल्या आहेत, म्हणजे दोन हजार नऊ, दोन हजार बारा आणि दोन हजार तेराची एक परीक्षा आहे आणि दोन हजार वीस ला एक प्रकल्प <clears throat> अधिकारीची एक परीक्षा झाली होती. त्यामधले काही प्रश्न बघता साधारणतः एमपीएससी आयोगाचा जो दर्जा आहे प्रश्न विचारण्याचा तो खूप काठिण्य पातळीनुसार असणार आहे. दिवसेंदिवस जर स्पर्धा वाढत आहे तर त्याचे परिणाम तुमच्या प्रश्नावर होत असतात. त्यामुळे परीक्षेचं स्वरूप हे बहुपर्यायी आणि बहुविकल्प स्वरूपाचे असणार आहे. त्यामुळे तुमचा अभ्यास हा विविध पद्धतीने म्हणजे तुम्ही करत असताना वेगवेगळ्या प्रश्नपत्रिका सोडवत असताना तुमचा अभ्यास तपासून पाहण्याकरता ह्या दोन्ही बॅच तुम्हाला उपलब्ध येतात. पण मी तुम्हाला एक सावध भूमिका इथं करेल. समाज कल्याण गट अ किंवा समाज कल्याण अधिकारी गट ब या दोन बॅचेस किंवा दोन सिलेबस हा वेगवेगळा आहे. त्यामुळे दोन्ही स्वरूपातला जेव्हा तुम्ही एकत्र येऊन अभ्यास करत असाल तर ती सगळ्यात मोठी चूक होईल की दोन्ही परीक्षा संदर्भाने म्हणजे अभ्यासक्रमाच्या संदर्भाने मी पुढे बोललो तुम्हाला की कुठले घटक कशा पद्धतीने हाताळले गेले पाहिजेत किंवा कशा पद्धतीने अभ्यास केल्या गेले पाहिजेत. आता ही एक बॅच आहे आमची, या बॅचच्या स्वरूपाने चर्चा करूयात की नेमकं काय आहे या बॅचमध्ये, की तांत्रिक घटक हे घेणार आहे आपण त्यामधले. त्या तांत्रिक घटक म्हणजे काय आहेत की समाज कल्याण अ गटाचा जो काही सगळ्यात जास्त जो भार आहे किंवा वेटेज जो काय आहे तो तांत्रिक घटकावर आहे. आणि जीएसच्या संदर्भाने तुम्ही सगळे विद्यार्थी तो अभ्यास करतच आहात तर ते प्रश्न तुम्हाला यायलाच पाहिजेत असं गृहीत धरून चालतोय. पण जर तुमचा म्हणजे साठ टक्के जो घटक आहे किंवा साठ टक्केचं जे वेटेज आहे ते तुमचं या घटकावर असणार आहे. उर्वरित नाही का तुम्हाला ते साधारणतः तुमच्या या एकूणच अभ्यासक्रमाच्या दृष्टिकोनातून तुम्हाला ते सहज समजून पण जाईल की हे कशा पद्धतीने आहे. मग हा नेमका घटक कशा पद्धतीने, त्यातले सराव प्रश्न जे आहे आणि काही नोट्स, म्हणजे आता नोट्स कशा पद्धतीने उपलब्ध करून द्यायचा याचा मी विचार करतोय की जर तुम्हाला नोट्स उपलब्ध करून दिल्या तर त्या तुम्ही कशा पद्धतीने अभ्यास केल्या पाहिजेत आणि त्या नोट्स संक्षिप्त स्वरूपाच्या असतील, फक्त त्या ऍपमध्ये उपलब्ध असतील, त्या बाहेर कुठेही उपलब्ध होणार नाही. मी संदीप परमेश्वर जाधव, माझा एम ए मरा मराठीमध्ये आहे, एम ए समाजशास्त्रामध्ये आहे. त्या दोन्ही घटकाचा अभ्यास करत असताना समाजशास्त्राचे प्रश्न करत असताना त्याचा दर्जा मेंटेन करत असताना मला दोन्ही घटकांचा पुरेसा फायदा होतो. आपण अभ्यासक्रमाकडे वळूयात. हा मी एकच अभ्यासक्रम घेतला इथं, सहाय्यक संचालक संशोधन अधिकारी प्रकल्प अधिकारी गट अ, म्हणजे त्यालाच त्यांनी पुढे नाही का दिलेलं आहे की इतर बहुजन इतर मागास बहुजन कल्याण विभाग. आता हे इतर मागास आणि समाज कल्याण असे दोन वेगवेगळे विभाग असले तरी परीक्षा एका दिवशी एकच होणार आहे, कारण ब गटाची समाज कल्याण आणि बहुजन समाज कल्याणची एकच तारीख आली, ती आहे अठरा ऑगस्ट. या संदर्भाने चर्चा करूयात. लेखी परीक्षा आहे दोनशे गुणांची आणि शंभर प्रश्न तुम्हाला विचारणार आहेत. लेखी परीक्षा साधारणतः दोनशे गुणांचे आणि मुलाखत सुद्धा आहे तुम्हाला, कारण व्यक्तिमत्व विकासासाठी मुलाखत अत्यंत गरजेची असते आणि त्या मुलाखतीमधून तुमचं व्यक्तिमत्व सापडत असतं, नेमकं कशा पद्धतीने आहे काय आहे. तर यांनी दर्जा दिलेला आहे, म्हणजे तुमचा जो जो दर्जा असणार आहे परीक्षा पद्धतीचा तो बारावीचा असणार आहे आणि पदवी परत नाही का पदवी आहे. मग आता मराठीच्या संदर्भाने त्यांनी नाही का चर्चा केलेली आहे की मराठीचं जे व्याकरण असणार आहे ते फक्त बारावीच्या दर्जाचं असणार आहे, पण इतर जे प्रश्न आहे समाज कल्याण आणि समाज कल्याण प्रशासन आणि त्या इतर ज्ञानावर आधारित असणार आहे ते साधारणतः <clears throat> पदवीच्या संदर्भाने आहे. पण पदवी जरी असली तरी तुमचा फॉर्म भरत असताना त्यांनी पोस्ट ग्रॅज्युएशन मागितलेलं आहे, पदव्युत्तर पदवी मागितलेली आहे, म्हणजे एम एस डब्ल्यू केलेल्या लोकांना त्यांनी अलाव केलेलं आहे. मग बाकीच्या पण बऱ्याच गोष्टी आहेत मग त्या संदर्भाने, म्हणून तुमचा जो अभ्यास आहे तो जरीही पदवीचा असला तरीही त्याची काठिण्य पातळी लक्षात घेतली पाहिजे. हे साधारणतः हे काही घटक आहे, हे तुम्ही वाचून घेतले तरी चालेल की नेमकं काय आहे. तर त्यांनी स्पेसिफिकेशन केलेले आहे, मराठी इंग्रजी दोन्ही नाही का त्यांनी घेतलेले आहेत. तर मराठी इंग्रजी व्याकरणाचा तुम्हाला अभ्यास करायचा आहे, त्यामधल्या सर्वसामान्य शब्दसंग्रह असतील, व्याक वाक्यरचना असतील, व्याकरण म्हणी वाक्प्रचार असतील आणि अर्थ आणि शब्द आणि त्यांचा. आता बऱ्याच जणांचे प्रश्न असतात असते की सर मराठीच्या याच्यात ते उतारा विचारतील का? दोन हजार नऊ आणि बारा किंवा तेरा नंतर आता परीक्षा होते, म्हणजे नेमकं उतारा उच्चारतील का नाही विचारतील, पण तुम्ही तुमच्या बाजूने तयारी असावी तुमची. <clears throat> आपल्या ज्या बॅचमध्ये घेणारे घटक जे आहेत ते या स्वरूपाने असतील. आता हा समाज कल्याण अध्ययन जो काही घटक आहे त्याच्यावर चर्चा करूयात. आता समाज कल्याण अध्ययनमध्ये नेमकं काय काय त्यांनी घेतलेले, समाजकार्याचा इतिहास आणि त्याचं तत्वज्ञान, काय फिलॉसॉफी आहे, वेगवेगळ्या घटकांचा जर विचार करतोय तुम्ही तर नेमकं अमेरिकेतून मधून येत असताना समाजकार्याची नेमकं मूर्तमेढ रवत असताना नेमक्या आपल्या इकडच्या काय पार्श्वभूमी होत्या, त्याला संस्थात्मक स्वरूप कधी आलेलं आहे, नेमक्या वेगवेगळ्या पार्श्वभूमीतून त्यांनी नेमकी शाखा कशा निर्माण झालेल्या आहेत, सुरुवातीच्या शाखा कुठे होत्या, अमेरिकेतून काय काय घेतलेलं आहे, मग इतर नाही का नेबरहुड्स जे प्रांत आहेत त्यामधून नेमकं काय काय घेतलेलं आहे, समाजकार्य कशा पद्धतीने डेव्हलप झालेलं आहे, आपल्या इकडे नेमकी आता काय स्थिती आहे, समाजकार्याच्या संदर्भाने सुरुवात कशी झालेली होती, दान धर्मापासून आहेत की अजून काही नाही का प्रकार केलेले आहेत का, मग भूदान चळवळी वगैरे त्या सगळ्या चळवळींचा तुम्हाला अभ्यास करणं गरजेचं आहे. तुम्हाला हे करून चालणार नाही की नेमकी कुठली सोडायची आणि कुठली, तर तुमच्या अभ्यासक्रमाच्या त्या घटकामध्ये आहेच. समाजकार्याच्या नाही का काय पद्धती आहेत, म्हणजे त्या समाजकार्याच्या पद्धती ज्या मेथडॉलॉजी आहेत त्या कुठल्या कुठल्या आहेत, समाजकार्याचे मूल्य आणि तत्व नेमक्या कशा पद्धतीने असले पाहिजेत आणि त्याचे क्षेत्र जे आहे कार्यक्षेत्र नेमके कुठले आहेत आणि कुठल्या कुठल्या पद्धतीने ते केलं जातं. भारतातील समाजकार्याचे प्रशिक्षण आणि त्याच्या नाही का संस्था कुठे कुठे आहेत आणि त्या कशा पद्धतीने वर्क करतात, त्या कोणाच्या अंडर जातात तेही तुमच्या लक्षात असलं पाहिजे. त्याच्यावरचे प्रश्न जेव्हा तुम्ही सोडवा सोडवाल तेव्हा तुमच्या लक्षात येईल की नेमकं ते कशा पद्धतीने. आता हा एक आहे मानवी अभिवृद्धी आणि व्यक्तिमत्व विकास, हा स्वतंत्र घटक आहे. याच्याबद्दलचा मानसशास्त्रातलं पुस्तक जर तुम्ही वाचलं किंवा वैकसिक मानसशास्त्रातले काही पुस्तकं वाचले तरीही तुमच्या लक्षात येईल की नेमकं ते कशा पद्धतीने अभ्यासायचं. म्हणजे बाल्यावस्थेपासून प्रौढावस्थे आणि सगळ्या अवस्था तुम्हाला त्या विचारात घेऊन व्यक्तिमत्व विकासामध्ये नेमक्या काय काय भूमिका आहेत, त्यामध्ये मानसशास्त्र हे तुम्हाला वाचणं अपेक्षित आहे. मानसशास्त्रातले महत्वाचे शास्त्रज्ञ हे तुम्हाला नाही का वाचणं गरजेचं आहे. आता हा घटकामधला ह्यो घटक तुम्हाला ब गटाच्या साठी नाही, जर तुम्ही बारकाईने त्याचं निरीक्षण केलं तर हे ब गटामध्ये नाही पण अ गटामध्ये आहे. निवासी संस्थेतील विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकास, आता निवासी संस्था कुठल्या कुठल्या आहेत, नेमकं त्याला काय फंडिंग होतं, त्यांच्या नेमका व्यक्तिमत्व विकास कशा पद्धतीने घडला जातो आणि शाळेचे विविध प्रकार जर तुम्ही लक्षात घेतले तर कुठल्या कुठल्या शाळा आहेत, म्हणजे साखर शाळा आहेत, <clears throat> ऊसतोड कामगारांसाठी आहे, दर दोन कोसाला नाही का शाळा आहे, शैक्षणिक धोरणं कशा पद्धतीने बदलतात, या सगळ्या ठिकाणी ज्या काही निवासी संस्था आहेत म्हणजे त्याला हॉस्टेल असं म्हणतात तुम्ही किंवा वसतिगृह असं म्हणतात, त्या वसतिगृहामधल्या विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासासंदर्भाने काय नेमक्या भूमिका आहेत. आता दिव्यांग व्यक्तीच्या संदर्भाने काय विचार करसाल तुम्ही, अपंग व्यक्ती आहे त्यांच्या संदर्भाने त्यांचं व्यक्तिमत्व विकास होत असताना शासनाच्या काही योजना आहेत का, आणि मग ते समाज कल्याण अधिकारी असताना म्हणजे तुम्ही समाज कल्याण आयुक्त असणार आहे तर त्या संदर्भाने तुमचा जो अभ्यासक्रम आहे तो त्या पद्धतीने डिझाईन केलेला आहे, म्हणून तुम्हाला योजनाही माहित असल्या पाहिजे आणि त्यावरचे प्रश्न सोडत असताना त्या कधी निर्माण झाल्या होत्या, कोणाच्या कारकिर्दीत निर्माण झाल्या होत्या, त्याचे स्वरूप काय होतं आणि आता त्या बदलल्या आहेत का किंवा त्या मर्ज झालेल्या आहेत का, तेही तुमच्या लक्षात असलं पाहिजे. बऱ्याच वेळेस हा अभ्यास तुम्हाला तुलनात्मक पद्धतीने करायचा असतो, त्यामुळे तुमच्या ज्या नोट्स आहेत किंवा ते संदर्भ साहित्य हे तुम्हाला व्यवस्थित अभ्यासता आलं पाहिजे. आता समाज कल्याण प्रशासन काय आहे, समाज कल्याण प्रशासन कसं वर्क करतं, समाज कल्याण प्रशासन, इतर प्रशासन आणि समाज कल्याण प्रशासन, पंचायत राज किंवा पॉलिटी आणि हे वेगळं आहे का, यामध्ये नेमके कशा पद्धतीने <clears throat> work केलं जातं, त्यामध्ये नाही का कोण लोक असतात, त्यांची नाही का सदस्य मंडळातली बॉडी आहे. त्यांनी असा प्रश्न विचारला तुम्हाला की आदिवाशांचं म्हणजे एस टी लोकांचं किती प्रतिनिधित्व असतं, तर तुम्हाला माहित पाहिजे ते किती टक्के आहे. तर मग प्रश्न जर नाही का अशा पद्धतीने आले तर तुम्ही व्हायबल होता कामा नये. मी तर सगळं वाचलं, कोतापल्ले सरांचं पुस्तक पूर्ण वाचून काढलं, पण त्यामध्ये मला हे सापडत नाही. मग हे तुमचं आहे प्रश्न उत्तरातून नाही का सापडलं गेलं पाहिजे. दोन तीन मेथड असतात तुमच्या अभ्यासक्रमाच्या संदर्भाने, एक लक्षात घ्या, एक तर तुम्हाला अभ्यासक्रम तुमच्या पुढे आहे, संदर्भ साहित्य आहे, दर्जेदार प्रश्न आहेत.
या तीनचं फुलफिलमेंट केलं तुम्ही तर तुमची परीक्षा पास होणे हे सोपं होतं. मग आता दर्जेदार संदर्भ साहित्य हे तुमच्या तुम्ही पद्धतीने शोधलं पाहिजे, तुम्हाला कुठलं महत्वाचं वाटलं, कुठलं पुस्तक आहे. आता टंगसाळे मॅडमचं किंवा <clears throat> वेगवेगळ्या नाही का लेखकांचे जर पुस्तकं बघितले तर ते बल्क आहेत, मोठे आहेत, मग त्यातून कसं निवडता तुम्ही आणि ते निवडलेलं तुम्हाला उपयोगात येतं का किंवा तो त्याचा युटिलाइज करता येतं का, आणि जर ते करता येत नसेल तर वाचलेलं सगळं वाया गेलं असं गृहीत धरून चालावं लागेल. कारण ते महत्वाचं आहे की तुम्ही वाचताय नेमकं कसं आणि ते वाचलेलं तुमच्या प्रश्नाच्या उत्तराच्या स्वरूपात जर येत असेल तर ते योग्य दिशेने आहे. पण मी तुम्हाला आता विचारलेला प्रश्न आहे की ह्या समाज कल्याण प्रशासनामध्ये आदिवाशांचं नेमकं किती टक्के प्रतिनिधित्व आहे किंवा किती लोक तिथं पाठवले गेले पाहिजेत, आणि मग एकूण मंडळाची जी बॉडी आहे ती किती आहे आणि त्या बॉडीमध्ये किती लोक आहेत, मग एस सी समाजाचे किंवा एस सी एस टी कॅटेगरीमधले, ओबीसी कॅटेगरीमधले कोण कोण लोक तिथे पाठवले जातात, त्यांचं प्रतिनिधित्व काय आहे, मग महिलांचं प्रतिनिधित्व आहेत का आणि ते समाज कल्याण प्रशासन कशा पद्धतीने वर्क करतं, हे तुमच्या अभ्यासक्रमाशी निगडीत आहे. आता दुर्बल घटकांचे कल्याण कशा पद्धतीने करायचे, दुर्बल घटक म्हणजे नेमके कोणते कोणते आहेत, मग ते सगळं तुमच्या जर राज्यसेवा करत असाल तुम्ही तर एच आर डी मध्ये ते घटक इथं समाविष्ट होतात. मग स्वयंसेवी संस्था आहेत आणि त्यांचे प्रकार आणि त्याचं व्यवस्थापन, हे घटक तुम्हाला कुठल्याही पुस्तकात मिळणार नाही, तुम्हाला नोट्सवर डिपेंड राहावं लागणार आहे, कारण हे घटक तिथे नाहीत. आता निवासी संस्थेचं व्यवस्थापन हे कुठल्याही पुस्तकामध्ये सापडत नाही, हे दुर्दैव आहे. म्हणजे पुस्तक काढणाऱ्याने ते तशा पद्धतीने पुस्तक काढलं आणि डायरेक्ट तुमच्या हातात दिलं, पण ते सापडत नाही. त्यामुळं प्रश्न सोडवताना किमान त्याचं एक्सप्लेनेशन नाही पण उत्तर तरी माहित पाहिजे की हे अशा पद्धतीने जातं, किंवा त्याची नोट्स तुम्हाला मिळेल तर बऱ्यापैकी नाही का तो <clears throat> तुम्हाला सोडता येतं. आता दिव्यांग कल्याण असन, ज्येष्ठ नागरिकांचे कल्याण आणि व्यसनमुक्ती. व्यसनमुक्ती केंद्र काय आहेत, ते वैद्य वैद्य या स्वरूपात आहेत. मग व्यसन व्यसनमुक्ती करताना एका कुठले कुठले कार्यक्रम आखलेले आहेत, शासनाचे काही धोरणं आहेत का, दारूबंदी अधिनियम आहेत का, भारतीय राज्यघटनेमध्ये कलम सत्तेचाळीस मध्ये किंवा अठ्ठेचाळीस मध्ये किंवा एकोणपन्नास मध्ये कुठं नेमकं सांगितलं त्यांनी की अशा पद्धतीचा जो व्यापार आहे तो बंद करावा लागेल. मग आरोग्यास हानिकारक सत्तेचाळीस मध्ये सांगितलेलं आहे का, तेही तुमच्या अभ्यासक्रमाशी निगडीत आहे, त्यामुळे तुम्हाला ते वाचणं गरजेचं आहे. आता हे एक आहे भारतीय सामाजिक समस्या आणि कारणे उपाय, हा घटक थोडा काळजीपूर्वक बघा. यामध्ये तुमच्या सतसत विवेक बुद्धीचा अभ्यास इथे नाही का तो विचारला जाणार आहे. मग त्यामध्ये सगळ्यात महत्वाचं एक मागासवर्गीय समस्या, मागासवर्गीयांच्या समस्या आणि त्याच्यावरचे उपाय. मग आता मागासवर्गीय म्हणजे ओबीसी घटकांच्या संदर्भाने आहेत. मग ओबीसी घटकामध्ये किती जाती आहेत, त्याच्या उपजाती आणि पोटजाती किती आहेत, आणि तो ओबीसी घटक नेमका कधी आहे, मंडल आयोगाच्या संदर्भाच्या काय शिफारशी आहे, इंदिरा सहानी खटला नेमका काय सांगतो, आणि आता जे नाही का आंदोलन चाललेले आहे त्याच्याबद्दल नेमकी काय भूमिका आहेत. मग आता एनटीचा एसटी मध्ये प्रवेश द्यायचा का, मराठ्यांचा ओबीसी मध्ये प्रवेश द्यायचा आहे का, जातीनिहाय जनगणना नेमकी कशी केली जाते, मंडल आयोगाच्या शिफारशी काय होत्यात, एकोणीसशे ब्याण्णवच्या खटल्याचा नेमका परिणाम काय झाला, दोन हजार पाच ची बालाजी केस नेमकी काय सांगते, हे सगळं तुमच्या अभ्यासक्रमाशी निगडीत आहे. म्हणून तुम्हाला कधी कधी हे वाचत असताना तुमचा सर्वांगीण विकास त्या अभ्यासक्रमाच्या संदर्भाने आहे. आता पुढचा एक घटक आहे शेतकरी, भूमिहीन शेतमजूर, स्थलांतरित मजूर, विशेषतः ऊसतोड कामगार आणि यांच्या समस्या आणि उपाय. ऊसतोड कामगारांची समस्या विशिष्ट भौगोलिक स्थानामध्ये सापडते का तुम्हाला? आणि ते विशिष्ट भौगोलिक स्थान म्हणजे बीडच असं गृहीत धरलं जातं का? म्हणजे ऊसतोड कामगारांचा जिल्हा विचारला तर तुम्हाला बीड हे असं गृहीत धरून चालावं लागतं. मग ऊसतोड कामगारांच्या काय समस्या आहेत, नेमकं कशा पद्धतीने स्थलांतर आहे, स्थानिक पातळीवर किंवा भौगोलिक पातळीवर त्या प्रदेशाचा विकास झालेला नाही का, आणि झाला तर तो कशा पद्धतीने झालेला आहे, मग पाण्याची समस्या आहे का? आता कुठले कुठले नाही का प्रॉब्लेम आहे त्यांचे. गेटकेन ही एक संकल्पना येते, ही तुम्हाला माहित नसेल तर मग प्रश्न पडतो की तुम्ही अभ्यास कशाचा केला. मग कोयता नावाचं पुस्तक कोणाचं आहे, म्हणून त्याच्यावरचा एखादा प्रश्न जर आला की ऊसतोड कामगाराच्या संदर्भाने कुठले कुठले पुस्तक आहे आणि ते कशा पद्धतीनं, गेटकेन कधी नाही का निर्माण झालेलं आहे, गेटकेनची नाही का परिस्थिती कशी पद्धतीने असते तुम्हाला माहित पाहिजे ते थोडंफार. आणि जर हे तुम्ही ऊसतोड कामगाराच्या संदर्भाने प्रश्न जर विचार करत असाल की नेमके कुठले प्रश्न आहेत, तर समस्या ह्या वरवरच्या समस्या नाही, पण गेटकेन कुठला आहे की साखर कारखान्याच्या गेटवरच दोन नवदाम्पत्यांचा विवाह करून दिला जातो तिथे. आणि मग ते कसे निवडायचे, तर तू फक्त आता चल माझ्यासोबत आहे आणि आता ऊसतोड कामगाराकरता मला एक बायको हवी आहे, तर मग अशा पद्धतीने. मग वडिलांची परिस्थिती नाही, मुलीकडच्या वडिलांची परिस्थिती नाही, मग अशा वेळेस ते लग्न होतात. मग गेटकेनचं एक प्रकरण उद्भवलं होतं दोन हजार अठराला आणि त्याचा परिणाम झाला होता राज्यसेवेच्या मुख्य परीक्षेमध्ये एक निबंध चालला होता, जगाचा पोशिंदा शेतकरी आत्महत्येच्या विळख्यात. आणि मग त्यात नाही का तुम्हाला हे उदाहरण अपेक्षित होतं गेटकेन. त्याच वर्षी म्हणजे एकोणीसच्या थोड्या दरम्यानच्या काळात, अठरा एकोणीसच्या दरम्यानच्या काळात एका पाल्याला म्हणजे एका वडिलांना त्याच्या दोन मुली लग्न करत असताना, म्हणजे त्यांना लग्न विवाह करत असताना तेवढीही त्याची ऐपत नव्हती की त्याला गेटकेन मध्ये नाही का लग्न करता येईल. आणि ह्या सगळ्या ट्रेसमध्ये, ह्या सगळ्या नाही का तणावात त्याने आत्महत्या केली होती आणि खूप प्रकरण गाजलं होतं. तेव्हा इथल्या भारतीय समाज व्यवस्थेला आणि महाराष्ट्रीयन समाज व्यवस्थेला कळलं होतं की गेटकेन म्हणजे नेमकं काय आहे. तर म्हणजे यामुळे तुमच्या अभ्यासक्रमाचा हा एक घटक आहे आणि हा तुम्हाला माहित पाहिजे की ऊसतोड कामगारांच्या समस्या काय आहे आणि ते कशा पद्धतीने सॉल्व्ह केल्या पाहिजे, त्याच्यावरचे उपाय आणि समस्या आहे तर उपाय योजना ह्या तुम्हाला माहितच पाहिजेत नेमक्या कशा पद्धतीने. तुम्हाला एक्सप्लेन नाही करायचे पण उत्तरं तुम्हाला द्यायची आहेत. ठीक आहे. महिलांच्या समस्या, सर्वांगीण विकास आणि सुरक्षितता, महिला सक्षमीकरण काय आहे, सुरक्षिततेचे धोरण काय आहेत, कुठले कुठले ऍप आहेत, काय नेमक्या त्यांच्याबद्दल नाही का कुठल्या कुठल्या संस्था काम करतायत, <clears throat> पोलिसांच्या संदर्भाने नेमके काही नाही का ऍप निर्माण केलेले आहेत का, काही नाही का स्क्वॉड निर्माण केलेले आहेत का आणि त्या कशा पद्धतीने वर्क करतात हे तुम्हाला माहित पाहिजेत. आता महिलांच्या समस्या कुठल्या कुठल्या आहेत तर त्या सगळ्या म्हणजे तुम्ही नाही का त्याचे जर असे ॲरो काढून दिलेत की कुठल्या कुठल्या समस्या आहेत, मग नोकरीविषयक असतील, सामाजिक समस्या असतील, कौटुंबिक समस्या असतील. मग कौटुंबिक समस्या संदर्भानेच दोन हजार पाचचा ऍक्ट आहे का, मग चारशे अठ्ठ्याण्णव अ तुम्हाला माहित आहे का, ती कशा पद्धतीने वर्क केल्या जाते, मग आता ते कशा पद्धतीनं होत असताना अभ्यासक्रमाचे सगळे दुवे तुम्हाला अभ्यासायचे आहेत. आता सक्षमीकरणाची भूमिका महिलाच्या संदर्भाने काय आहे, स्त्री शिकली म्हणजे मुलगी शिकली प्रगती झाली ह्या वाक्याच्या पल्ल्याड गेल्यानंतर आता स्त्रियांची स्थिती काय आहे, म्हणजे पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून तेहतीस टक्के आरक्षणाचा मुद्दा काय येतो, तर हे तुमच्या अभ्यासक्रमाशी निगडीत आहे, हे लक्षात घ्या. शहरीकरण व बक्काल वस्त्या, सफाई कामगारांच्या समस्या व उपाय. आता शहरीकरण का निर्माण होतं? औद्योगिकरणाच्या पल्ल्याड किंवा औद्योगिकरणाच्या भोवताल निर्माण झालेलं शहर कशा पद्धतीने वसलं जातं? मग आडवं तिडवं वसतं का, किंवा नाही का ह्याच्या बक्काल वस्त्या आहेत किंवा झोपडपट्टी असा जो काही एरिया आहे तर त्यामध्ये नेमक्या समस्या काय आहेत, किंवा कामगार म्हणून नाही का इकडे येत असताना त्या लोकांच्या काय समस्या आहेत. एक केस झालेली होती ओल्गा टेनिस मुंबईच्या संदर्भाने, कोणी घर देतं का घर, तुमच्यापैकी बहुतांश लोकांनी ती ऐकली पण असेल, वाचली पण असेल. Ten judgement that change the India, Jaya मोदीचं पुस्तक आहे, त्यामधली ती सगळ्यात गाजलेली केस आहे की ओल्गा टेनिस केस आहे मुंबई महानगरपालिका संदर्भाने. आणि ह्या बकाल वस्त्यामध्ये नेमका कशा पद्धतीनं आणि सफाई कामगारांच्या पुढच्या नाही का त्या काय काय नाही का त्यांचे आहेत. मग आता इथे पुण्यात तुम्ही आहात तर मग कुठले कुठले नाही का संस्था आहेत, त्यांच्या एनजीओ संस्था कुठल्या पद्धतीच्या आहेत, त्या कशा पद्धतीने वर्क करतात, नेमके त्यांच्या स्थापना काय झालेल्या आहेत, कशाच्या अंडर त्या काम करतायत, स्वच्छता कर्मचाऱ्यांकरता काही पॉलिसीज आहेत का, त्यांच्या पाल्यांकरता काही योजना आहेत का आणि त्या कुठल्या आहेत, हे तुम्हाला पक्क माहित पाहिजेत. प्रश्न हे त्याच्याच भोवताल फिरतील आणि जर तुम्ही ते जर नाही केलं तर तुम्हाला सांगतो की तुम्ही कितीही अभ्यास करा, तुम्हाला क्लास वन पासून हे हेच घटक जे आहेत की जिथे नाही का तुम्ही मार्क घेऊ शकता. पण तुमचा सर्वांगीण विकास हा तुमच्या एकूणच अभ्यासक्रमावर निगडीत आहे. पुढचा एक बघा, असंघटित कामगारांच्या समस्या. कुठले असंघटित कामगार आहेत, म्हणजे नाही का शेतकरी हा असंघटित आहे की संघटित आहे, मग असंघटित कामगार कुठे कुठे सापडतात तुम्हाला, त्यांच्याबद्दलचे कोणते ऍक्ट आहेत का, मग कामगार कल्याण हा अधिनियम कधी येतो, मग फॅक्टरी ऍक्ट येतो तो कधी येतो, मग एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या फॅक्टरी ऍक्ट मध्ये काही नमूद केलेले आहेत का, मग तुम्हाला सुट्टी रविवारची नेमके कोणी जाहीर केलेली आहे त्याच्याबद्दलचे नाही का काय आहेत, आंबेडकरांचं काही योगदान आहेत का, हेही तुम्हाला माहित पाहिजेत, त्यातून तुम्हाला प्रश्न सुटतील. मग ह्या असंघटित कामगारांमध्ये नेमक्या कुठल्या स्त्रिया आहेत, मग शेतात कामावर जाणाऱ्या ज्या काही महिला मजूर आहेत त्या संघटित आहे का असंघटित आहे, संघटित कामगारांचे परिणाम काय आहेत, संघटित कामगारांनी काही आंदोलनं केलेली आहेत का आणि त्यामुळे कारखानेच बंद पडलेत का, हेही एकदा लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे कधी कधी नाही का अतिरेक हा मारक ठरतो, याच्याबद्दलही चर्चा झाली पाहिजे. तृतीयपंथीयांच्या समस्या व उपाय, एलजीबीटी हे तुमच्या नाही का आता नवीन नाही का त्यामधल्या संकल्पना आहेत, ते कितीतरी प्रकार आहेत त्यामधले, तेही नाही का बघितले पाहिजे, ते कशा पद्धतीने वर्क करतात. मग <clears throat> विवाहाच्या संस्थेने त्यांचे नेमके काय प्रश्न आहेत, त्याच्यावर कशा पद्धतीने उपाययोजना आहेत, म्हणजे तुम्हाला जे टाळ्या वाजवत फिरणारे लोक आहेत मग ते भिक्षेकरी आहेत तर मग त्याच्यावर काही उपाययोजना केलेल्या आहेत का, काही ऍक्ट आलेले आहेत का, त्याच्यावर प्रतिबंधात्मक ऍक्ट केलेले आहेत का, त्यांचं पुनर्वसन करण्याकरता काही योजना आखलेल्या आहेत का, शासनाने त्यांना एक टक्का आरक्षण दिलेलं आहे का आणि ते का दिलेलं आहे आणि कुठल्या राज्यानं अगोदर दिलेलं होतं, तेही तुम्हाला पाहणं गरजेचं आहे. तुमच्या अभ्यासक्रमाचा हा अत्यंत महत्वाचा घटक आहे. छोटा घटक वाटतो पण तुम्हाला त्याचा त्याचं जर व्याप्ती तुमच्या लक्षात आली तर तुम्हाला लक्षात येईल की हे प्रश्न कशा पद्धतीने येतील. तर म्हणून प्रश्न सोडवणं हे त्यामध्ये गरजेचं आहे. आता समाजकार्याच्या संबंधित समाजशास्त्र, अर्थशास्त्र हे ब गटाला सुद्धा आहे. दुर्बल घटकांना दुर्बल घटकांसाठी सामाजिक सुरक्षता कायदे, आता त्यामध्ये नाही का हे तुम्हाला <clears throat> महिला, ज्येष्ठ नागरिक, अनुसूचित जाती जमाती, दिव्यांग व्यक्ती, तर हे तुम्हाला एच आर डी मध्ये नाही का ते घटक मिळतील. जर तुम्ही राज्यसेवेचा अभ्यास करणार असतील तर तिथून तुम्हाला ते उचलता येतील. अनुसूचित जाती आणि जमातीचा प्रतिबंधक ऍक्ट आहे एकोणीसशे एकोणनव्वदचा, त्याचा सुधारित अधिनियम ऍक्ट आहे. आणि हा एक बघा, आई वडील ज्येष्ठ नागरिकांच्या चरित्रार्थ कल्याणासाठी अधिनियम दोन हजार सात आणि दोन हजार दहा त्याच्या अमेंडमेंट हे नव्याने उपलब्ध झालेले आहेत, ते तुम्हाला अभ्यासणं अत्यंत गरजेचं आहे. याच्यावरचे प्रश्न सोडवणं गरजेचं आहे. आणि हा सगळ्यात महत्वाचा आहे आठ नंबरचा घटक तुमच्याकरता, मूलभूत संशोधन ज्ञान, संशोधनाचे विविध प्रकार, संशोधनाची प्रक्रिया आणि संशोधनाचा आराखडा कशा पद्धतीने तो निर्माण केला जातो, एखादं संशोधन होत असताना त्याची मेथडॉलॉजी काय आहे, त्याचे प्रकार काय आहेत, हे तुमच्या एम एस डब्ल्यूच्या अभ्यासक्रमामध्ये पूर्णतः झालेले आहेत. पण त्यावरचे प्रश्न तुम्हाला सोडवायचे आहेत. एम एस डब्ल्यूच्या संदर्भाने संशोधन नेमके मूल ज्ञान काय आहे, आराखडा निर्माण कोणी केलेला होता, कशा पद्धतीने त्याची मेथडॉलॉजी वर्क करते, हे तुमचा अभ्यासक्रमाचा घटक आहे. यामध्ये अजून एक घटक आहे, तुम्ही वाचत असताना हा राष्ट्रीय मानव अधिकार राज्य अधिनियम आयोग आणि हे अनुसूचित जाती ह्या सगळे नाही का थोडंसं एकदा व्यवस्थित बघून घ्या. हे जरी जीएच्या संदर्भाने असलं तरीही नाही का हे तुम्हाला अभ्यास करणं गरजेचं आहे. आता बॅच मध्ये एवढेच घटक तुम्हाला शिकवले जातील, म्हणजे शिकवल्या म्हणल्यापेक्षा याच्या नाही का नोट्स तुम्हाला आणि याचे प्रश्न उपलब्ध होतील. शिकवण्याकरता मला जर वेळ मिळाला तर पुढे तसे बॅचेस घेईल मी, पण सध्या तरी नाही का माझं प्रश्नांचं नियोजन आहे, ते साधारणतः दीड हजार प्लस प्रश्न तुम्हाला उपलब्ध होतील. त्यामध्ये वेगवेगळ्या घटकांच्या छोट्या छोट्या नोट्स पण मी त्या उपलब्ध करून देईल, जेणेकरून तुम्हाला ते वाचताना लक्षात येईल की हे या इथून घेतलेलं, हे इथून घेतलेलं, इथून ते मला सोडवता आलं. ठीक आहे, हे सगळा घटक बाकीचा आहे नऊ, दहा, अकरा, बारा आणि हे तुम्हाला नाही का व्यवस्थित तुमच्या एकूण अभ्यासक्रमाच्या दृष्टिकोनातून जीएच्या संदर्भाने आहे, हेही लक्षात घ्या. ही आपली एक बॅच आहे तांत्रिक घटकाच्या संदर्भाने. तर ही एक आहे अभ्यास मंडळ ऍपवर ही एक बॅच उपलब्ध आहे, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण अधिकारी गट अ आणि सहाय्यक संचालक बहुजन समाज कल्याण अधिकारी गट अ याचे तांत्रिक जे घटक आहे त्याच्यावरचे प्रश्न नाही का त्यामध्ये असणार आहे. ते सराव प्रश्न आयोगाच्या समतुल्य म्हणजे त्या आयोगाच्या दर्जाशी साजेसे असे प्रश्न असतील. बहुविकल्प आणि बहुपर्यायी हे प्रश्न तुम्हाला सोडवायचे आहेत. ते सगळे प्रश्न तुम्हाला उद्यापासून उपलब्ध होतील. धन्यवाद.